केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत होणाऱ्या कामकाजात यापुढं मराठी भाषेतल्या पत्रांना मराठी भाषेतूनच उत्तर दिलं जाणार आहे. सध्या इथलं संपूर्ण कामकाज हिंदी भाषेत होतं. यानंतर मराठी भाषेतल्या पत्रांना मराठी भाषेतूनच, तामिळ भाषेतल्या पत्रांना तामिळ भाषेतूनच उत्तर दिलं जाईल. तसंच उत्तरासोबत हिंदी अनुवाद दिला जाणार आहे. संसदीय राजभाषा समितीच्या नऊ सदस्यांनी समितीचे निमंत्रक खासदार डॉक्टर दिनेश शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आज राजभवनात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. त्यावेळी डॉक्टर शर्मा यांनी ही माहिती दिली. देशातल्या प्रादेशिक भाषांना चालना देणं आणि हिंदी भाषेला सहयोगी भाषा म्हणून प्रस्थापित करणं या उद्देशानं समिती काम करत असल्याचं शर्मा यांनी सांगितलं. समिती सदस्यांचं राजभवन इथं स्वागत करताना हिंदी भाषा येत नसेल तर देशातल्या लोकांच्या समस्या समजून घेता येत नाहीत, असं राज्यपाल म्हणाले. राज्यातल्या विद्यापीठांचे कुलपती या नात्यानं आपण विद्यापीठांमध्ये जर्मन, जपानी, मँडरिन आदी विदेशी भाषा देखील शिकवल्या जाव्यात, अशा सूचना विद्यापीठांना केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं.